डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पोलीस आणि पत्रकार यांच्या संवाद कार्यक्रमाचे आयोजन. धुळे शहरातील वीर सावरकर मार्गावरील आपला महाराष्ट्र कार्यालयाच्या शेजारील सभागृहात मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाच्या निमित्ताने पोलीस आणि पत्रकार यांच्या संवादाचे आयोजन करण्यात आले. या माध्यमातून देशाचे संविधान आणि बाबासाहेबांचे साहित्य या विषयावर संवाद करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांची उपस्थिती होती. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष यशवंत हरणे, मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष हेमंत मदाने, उपाध्यक्ष रवी कुमार शिंदे यांच्यासह कार्यकारिणी सदस्य व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात संविधान तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे साहित्य तसेच युवा पिढीसाठी असणारे मार्गदर्शन या विषयावर पोलीस आणि पत्रकार यांचा संवाद पार पडला. या संवादाच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या विचारांचा जागर करण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून या देशातील प्रत्येक व्यक्तीला विशेष अधिकार दिले आहेत. या देशात तयार होणारे प्रत्येक कायदे हे संविधानाच्या मार्गदर्शनाने तयार केले जातात. भारताचे संविधान सर्वश्रेष्ठ असे आहे.
मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात आदरणीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब, आदरणीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेब किशोर काळे साहेब आणि आमच्या पत्रकार संघाच्या कार्यकारिणीचे सर्व सभासद आणि संचालक यांनी हजेरी लावली. मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने गेल्या काही महिन्यांपासून आम्ही सामाजिक एकतेचा संदेश देणारे कार्यक्रम जास्तीत जास्त घेण्याचा उपक्रम राबवणं सुरू केलं आहे. परवाच न्याहाळोद गावात आमच्या संचालिका यांनी साडी वाटपाचा कार्यक्रम ठेवला. या कार्यक्रमामध्ये आदरणीय न्यायाधीश संदीप स्वामी साहेबांनी कायदाविषयक जनजागृती करणारी माहिती दिली, तर आज पोलीस अधीक्षक साहेब यांनी वेगवेगळ्या कायद्यांवर पत्रकार आणि जनता यांच्यामधील संवादासंदर्भात सविस्तर चर्चा केली. यापुढे देखील धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने असेच कार्यक्रम राबवले जाणार आहे. विशेष बाब म्हणजे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यासंदर्भात प्रत्येक सभासदाने आपले मत व्यक्त केले आणि बाबासाहेबांच्या आठवणींना उजाळा दिला. ही बाब प्रकर्षाने जनजागृती करणारी ठरेल अशी अपेक्षा बाळगतो.